प्युअर कॉटन फॅब्रिक, राईट साईडला पॉकेट येतं, तर ते खराब होतात ना पाण्याने धुतल्याने, तर ही नारळाच्या कवटीची बटन आहेत.
हां, हा पण छान आहे, कलर मस्त आहे,
हे बघा कलमकरीमध्ये सिवलेसमध्ये.
त्याचा घेरा चांगला आहे रे. अच्छा, टू पीस पण आहे तुझ्याकडे कॉटनमध्ये.
हा शक्यतो आपण हा प्युअर कॉटन आहे म्हणून आपल्याकडे कमी पीस असतात, पण क्वालिटी असतात ते पीसचे.
हे सगळं प्युअर कॉटनमध्ये आहे ना पण?
हे टू पीस आहे प्युअर कॉटन फॅब्रिकचे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो ठाणे वेस्टला गावदेवी मार्केटमध्ये आहे ना, गाळा नंबर नऊ कव्हर करतोय आणि याच्याकडे आपल्याला आहे ना वन पीस गाऊनमध्ये आहे ना, म्हणजे वन पीस टाईप कुर्ती हे आपल्याला सगळं काही आहे ना कॉटनमध्ये बघायला मिळणार आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. व्हिडिओमध्ये आहे ना त्या शॉपचा आपण आहे ना तुम्हाला नंबर पण देणार आहे. जर काय तुम्हाला इन्क्वायरी असेल ना तर तुम्ही त्याला आहे ना कॉलही करू शकता. रोज हे शॉप चालू असतं, सकाळी मला वाटतं अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतं. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हा एक गाळा नंबर नऊ आणि हे मार्केट आहे, गावदेवी मार्केट आहे. हे बघा, हे असं मार्केट आहे पूर्ण. काय बोलतो सगळ्यात पहिले आता तू काय दाखवशील, म्हणजे कोणती साईज दाखवशील?
मी तुम्हाला स्मॉल साईज दाखवतो पहिली.
अच्छा, स्मॉल साईज दाखवतो ना.
आपल्याकडे डबल एक्सेल पर्यंत पण आहे त्याच्यात. हे वन पीस टाईप कुर्ती आहे, प्युअर कॉटन फॅब्रिक. राईट साईडला पॉकेट येतं, राईट साईडला इथं हे पॉकेट येतं.
कुठे वन साईड पॉकेट आहे,
हां पॉकेट येतात, नॉट येतात बांधायला, प्युअर कॉटन फॅब्रिक हे.
प्युअर कॉटन आहे.
हां आणि हे जे बटणं आहेत ना नारळाच्या कवटीचे, तर कसे पुठ्ठ्याचे असतात तर ते खराब होतात ना पाण्याने धुतल्याने, तर ही नारळाच्या कवटीची बटणं आहेत.
काय बोलतो? हां, अरे छान रे, वेगळं काहीतरी बघायला मिळालं मला.
त्याच्यामध्ये असे प्रिंट पण असतात, वेगवेगळे प्रिंट्स.
अच्छा, हे वेगवेगळे प्रिंट आहेत,
हे खूप सारे असे प्रिंट येणार.
हे स्मॉल साईजमध्ये आहेत.
हां स्मॉल साईज आणि डबल एक्सेल पर्यंत पण भेटतात.
काय प्राईसमध्ये येते?
ह्याची प्राइस सिक्स फिफ्टी आहे सर.
काय प्राईस आहे? अच्छा, ओके. हा एक दाखव ओपन करून.
हां आणि तुम्हाला हे जर काय वेगळे असे बाहेर बघायला भेटलं ना तर हे तुम्हाला आठशे नऊशेला भेटणार, पण आपल्याकडे डिस्काउंट करून तुम्हाला भेटून जाईल, कमी करून पण बार्गेनिंग करायला पण भेटेल तुम्हाला.
हा पण छान आहे, कलर मस्त आहे, प्युअर कॉटन आहे.
ह्याला वन पीस म्हणून पण घालू शकतात, लेगीज पॅन्टवरती पण वेअर करू शकतात, असं आहे ह्या.
ओके, ह्याचे हात कसे हाफ येतात काय?
हां हाफ हँड येतात आपल्यामध्ये. असे सिवलेसमध्ये पण येतात. हे सिंगल कॉलर असतो, हा कसा डबल कॉलरचा आहे ना, तर तो सिंगल कॉलर असतो आणि सिवलेस असतो ह्याच्यामध्ये पण.
अच्छा, यात पण असं आहे का डबल कॉलर सिंगल कॉलर?
हां हां तर ह्याच्यात सिवलेस आला ना तर कसं आहे की ह्याच्या आतमध्ये हँड येतात, पण याच्या हँडपेक्षा छोटे हँड येतात, एवढेसे येतात असं.
हां, अच्छा. आता ही स्मॉल साईज बघितली, दुसरं
हे स्मॉल साईज आहे. आता तुम्हाला वन पीस ह्याच्यात दाखवायला गेलं ना तर तुम्हाला एक
कलमकारीमध्ये पण आहेत काय?
कलमकरीमध्ये पण आहेत आपल्याकडे याच पॅटर्नमध्ये. कलमकरीमध्ये फक्त हँड येत नाही कारण की कपडा थोडा महाग पडतो म्हणून.
हे बघा, कलमकरीमध्ये सिवलेसमध्ये.
त्याचा घेरा चांगला आहे रे.
हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या साईज बघायला भेटतील. सेम पॅटर्न आहे, राईट साईडला पॉकेट आहे, नॉट आहेत बांधायला, पॉकेट आहे, नॉट आहेत बांधायला, फक्त आतमध्ये हँड येत नाही कपड्यामुळं.
आता आहेत.
नाही, हँड नाही त्याच्या आतमध्ये, कारण की कपडा महाग असल्यामुळं ते लोक हँड देत नाही त्याच्यात.
अच्छा, याला हात येत नाही. ओके, ही एक्सेल साईज आहे.
हां, आज साडेसहाशे लाईट.
स्टार्टिंग रेंज तुझ्याकडे साडेसहाशे रुपये. ठीक आहे, आता बघ हा पीस झाला. आता दुसरा कोणता आपण काय बघतो आता?
आपल्याकडे आता वन पीसमध्ये नवीन आलेले आहेत, प्रॉपर वन पीस आहे प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये, असे प्युअर वन पीस. इथं इथं शिवलेलं आहे, तर तुम्ही इथं नॉट पण बांधू शकता तसं वरनं, ते कस्टमरचं नॉट सुटल्यावर पडाय नको म्हणून शिवलेलं आहे.
ओके,
असं आहे pattern, pure one piece cotton fabric.
त्याचा घेरा, अच्छा घेरा पण चांगला मोठा आहे.
त्याच्यामध्ये हां, त्याच्यामध्ये अशा कलरमध्ये पण येतात आपल्याकडे पीस.
एक कलर आहे ना आणि पॅटर्न आहेत त्याचे.
हां हां, त्याच्यामध्ये हे ह्याच्यात प्रत्येक साईज येते, स्मॉलपासून ते डबल एक्सेल पर्यंत भेटून जाते तुम्हाला साईज.
काय साईजमध्ये येतात हे? अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये साईजचं आणि हा पण असा एक कलर येतो त्याच्यामध्ये. काय काय लोकांना कलमकारी पॅटर्नमध्ये खूप सारे आवडत असतात ना, म्हणून.
हो हो हो, कलमकारीमध्ये खूप आवडतात.
हम्म. आणि अजून बघायला घेतलं तर आपल्याकडे कॉटनमध्ये असं टू पीसचा एक येतो.
अच्छा, टू पीस पण आहे तुझ्याकडे कॉटनमध्ये.
हा, शक्यतो आपण हा प्युअर कॉटन आहे म्हणून आपल्याकडे कमी पीस असतात, पण क्वालिटी असतात ते पीसचे.
हे सगळं प्युअर कॉटनमध्ये आहे ना पण?
हे टू पीस आहे प्युअर कॉटन फॅब्रिकचे.
आणि याच्यामध्ये काय साईज येते तुझ्याकडे?
साईज आत्ता तर एल आहे आपल्याकडे, स्मॉलपासून ते एक्सेल पर्यंत येते साईज.
अच्छा, स्मॉलपासून ते एक्सेल पर्यंत. आणि याची काय प्राइस असते टू पीसची?
ह्याची सिक्स फिफ्टी प्राईज असते, त्याच्यात तुम्हाला कमी करून भेटून जातं, बार्गेनिंग करायला पण भेटते.
हां, ओके. याच्यात पॉकेट किती आहे?
ह्या एकच पॉकेट आहे राईट साईडला.
हा कपडा असा म्हणजे धुतल्यानंतर श्रिंक्स नाही होत ना असं म्हणजे भरतो ना?
श्रिंक नाही होत, भरतो कपडा. हा, प्युअर कॉटन कपडा कसा असतो तो भरतो, श्रिंक नाही होत. श्रिंक होणारा कपडा नंतर आहे ना फाटतो पण.
अच्छा, आता समज जर कोणाला एल साईज ला लागत असेल तर त्यांनी असं नाही ना की एक्सेल घ्यावी, असं नाही ना, एल ते एलच,
हा, पण हा तसं नाही. हम्म नाही नाही, एल तर एलच तुम्ही घेऊ शकतात, असं काय नाही.
म्हणजे असं नाही जास्त फिटिंग होतो.
पण पायांचं वाट थोडा डाऊट वाटत असेल ना, त्यांचं कसं अंगा अंगाच्या हिशोबाने बसतं, कुठला भाग जास्त मोठा असतो त्यानुसार ते लोक एक्सेल किंवा त्याच्यापेक्षा मोठी घेऊन जातात, कारण की कॉटनमध्ये थोडं मोठंच बघायला लागतं.
हां हां, तेच मी विचारत होतो तुला.
कुठले वेगवेगळी रेंज आहे मॅम. सिक्स सिक्स फिफ्टीवाले आहेत हे, वन पीस टाईप कुर्ती आहेत ते.
हे पण नारळाच्या कवटीचे आहेत ना?
हां, आपल्याकडे शक्यतो बटणं असेच आहेत, काय कायच वेगळे कॉटनमध्ये तर शक्यतो असेच बटनाचे आहेत.
अच्छा,
अजून आपल्याकडे वेगळा असा आहे, मग दाखवायला गेलं तर मिक्स कपड्यामध्ये पण आपण ठेवतो अशा ह्याच्यात पॅटर्नमध्ये.
अरे सुंदर आहे रे हा पण डबल शेडमध्ये आहे ना.
हा लाईट टू डार्क होत जातो असं आहे, वरती लाईट.
हम्म, छान आहे. खाली डार्क आहे, थोडा लाईट, थोडा लाईट म्हणजे जास्त लाईट वरती.
हा हे ऑफिस वेअरसाठी यूज केले जातात शक्यतो.
म्हणजे हा कोणता कपडा असतो? हा मिक्स असतो.
हा मिक्स कपडा असतो, ठीक आहे.
तरी कपडा छान आहे रे, पण क्वालिटी प्रीमियम आहे.
हा ह्याला कसं कस्टमरला कसं की ऑफिसला जाताना इस्त्री करायचं किंवा काय प्रॉब्लेम नको यायला, सो शक्यतो असे कपडे घेतात लोक.
अच्छा, मग याला गरज नाही लागत प्रेसची.
इसची एवढी गरज नाही लागत.
ही पॅन्ट आहे का त्याची?
नाही, ह्याला पॅन्ट नाही आहेत. हा वन पीस म्हणून पण कस्टमर घालतात आणि असं कुर्ती टाईप ह्याच्या खाली तशी पॅन्ट वगैरे वेअर करू शकतात, अशी पॅन्ट लेगीज वेअर करू शकतात.
अच्छा ओके, ही अशी. ह्या कितीला येतो?
ह्याची रेंज सिक्स हंड्रेड आहे. ह्याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट करून भेटतं.
यामध्ये साईज काय तुझ्याकडे मग?
ह्याच्यामध्ये आपल्याकडे स्मॉल टू एक्सेल पर्यंत साईज येते.
अच्छा, यात कलर दाखव कोणते.
ह्याच्यात कलर आहे ना सर, तुम्हाला दाखवतो. ग्रीन कलर येतो, पिंक कलर येतो हा असा, आणि हा ग्रीन आणि पिंक कलर येतो आणि असा ब्लू कलर.
म्हणजे दोन तीन दोन तीन कलर येतात.
हा याच्यात जास्त कलर आहे. आणि काय कायला असं नॉर्मल कुर्ता पॅन्ट असेल तर अशामध्ये पण येतो आपल्याकडे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे खूप सारे प्रिंट येतात. हा पण मिक्स कपडा आहे.
कुर्ती आहे फक्त ही पण.
हा ही फक्त कुर्ती आहे.
हे कितीला येतात या?
हे फाय फिफ्टीचे आहेत. ह्याच्यात पण तुम्हाला डिस्काउंट करून भेटतं बऱ्यापैकी.
छान क्वालिटी पण छान आहे तुझ्याकडे.
हम्म, आपल्याकडे खूप सारे असे वेगवेगळे पीस येत राहतात. शक्यतो मार्केटमध्ये जे रन होतात ना तेच आम्ही आम्ही जास्त करून ठेवतो.
हा मागचा रेड कलरचा पण छान आहे, मरून कलरचा.
आणि आपल्याकडे असे पण पीस आहे खादी कपड्यामध्ये कॉटन.
त्यात दाखव बरं खादी कपड्यामध्ये.
खादी कपड्यामध्ये कॉटन सर एक सेकंड ना, आपल्याकडे डबल एक्सेल मध्ये पण भेटतात.
एक डबल एक्सेल मोठी साईज दाखव,
हा
म्हणजे का अंदाजा येईल ना आपल्याला.
असे हे ब्रँडचे पीस असतात. हे बघा मार्केट ऑनलाईन असे पीस भेटले.
हा डबल एक्सेल आहे,
हा
खादी कॉटनमध्ये आहे का हा?
हा खादी कॉटन मध्ये
छान पीस आहे हा पण.
आपल्याकडे प्रत्येक ह्याच्या साईज भेटते.
याच्यामध्ये काय छा स्टार्टिंग असते याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये ह्याच्या सिक्स हंड्रेड रेंज असतो, ह्याच्यात तुम्हाला कमी करून भेटतो.
अच्छा, बटन फक्त शोला आहे काय? पूर्ण पॅक आहे आतमध्ये?
हा पॅक आहे, पॅक आहे, कारण की बसता उठता लेडीज लोकांना प्रॉब्लेम नको होण्यासाठी.
बरोबर. आणि पॉकेट किती याच्यात?
ह्याच्यात पॉकेट सर राईट साईडला एकच पॉकेट येतं असं आहे.
वन साइड. अच्छा
आपल्याकडे असे वेगवेगळे पीस येत राहतात. आणि आपल्याकडे बघायला गेलं तर असा पण पीस आहे, एक सेकंड, न्यू पीस आलेला आहे असं.
अच्छा, आता नवीनच आला आहे काय?
हम्म
कलर सगळे उठाव कलर आहेत हा.
हा हे बघा,
हे बघा, हा पण कलर मस्त आहे, आकाशी आणि व्हाईट आहे मध्ये मध्ये,
ह्याच्यात पण राईट साईडला पॉकेट येतं. हा, ह्याच्यात पण राईट साईडला पॉकेट येतो. प्रिंट असेल.
चायना कॉलरमध्ये आहे ना हा, डबल एक्सेल आहे.
हा, हे चायना कॉलर. हा, याच्यामध्ये असा पण कलर एक येतो.
हा ब्लॅक.
हा, आणि असा कलर एक येतो.
अच्छा, हा एक कलर,
हा पण पीस गोड वाटतो.
हा पण पीस छान आहे. उभा राहून जरा दाखव मला हा पीस. हा बघा, मस्त पीस आहे हा पण. अच्छा, एवढा गुडघ्यापर्यंत येतो का हा?
हा, कस्टमर लॉंग म्हणून पण घालू शकतात वन पीस म्हणून
ओके. याला पण बटन अशी शोसाठी ठेवलेत का पॅक आहे?
पण. पॅक आहे शक्यतो सगळ्यांना पॅकच बटणं येतात, ते ओपन नाही होत.
ओके, पॅक आहे याला पण. अच्छा, वरती आहे बघा कलमकारीमध्ये पण आहेत बघा, हे कलमकारी वरती व्हाईट,
हम्म. आणि न्यूली आपल्याकडे पॅटर्न येत राहतात.
हा पण पिंक कलरचा छान आहे.
आपल्याकडे फिडिंगवाल्या कस्टमरांसाठी पण वेगळे पीस आहेत.
दाखव बरं तर. हा अच्छा, ते पण आहेत का तुझ्याकडे फिडिंगचे?
हा, कस्टमर काय काय, हा फिडिंगचे कॉटन फॅब्रिकमध्ये. हे बघा, असं आहे.
कुठे याला झीप आहे का काय आहे?
इथं झीप येते, लपवलेली येते झीप. कस्टमरला अनकम्फर्टेबल नको वाटण्यासाठी असे लपवलेली येते.
छान आहे रे. याला पॉकेट किती येतात?
ह्याला पॉकेट नाही आहेत सर.
नाही येत. हा जरा उभा राहून दाखव जरा. हा हम्म अच्छा अच्छा, हे कितीला काय स्टार्टिंग याच्यात असते?
कुठली? ह्याची सिक्स फिफ्टी रेंज असते, कमी करून तुम्हाला भेटून जातं.
अच्छा, साडेसहाशे, प्युअर कॉटनमध्ये.
हा, ह्याच्यामध्ये मिक्सवाले पण असतात आणि ह्याच्यात कॉटन प्युअरमध्ये पण असतात. ह्याच्यात असे कलर येतात.
ही एल साईज आहे.
हा,
हे कॉटन आहे का मिक्स साईज आहे?
ही मिक्स आहे,
अच्छा, एल साईज आहे पण. मग मिक्सची काय प्राईस असते?
सेमच रेंज असते शक्यतो, कमी असतं त्याच्यात होऊन जातं.
सेमच रेंज असते.
असे पण पीस आहेत आपल्याकडे, हे
हा पिवळा पण छान आहे.
असे पीस आहेत.
याला अस्तरची गरज नाही लागत ना, है ना?
नाही नाही, अस्तरची गरज नाही लागत. हे ट्रान्सपरंट पीसच नसतं, ते नॉर्मल असे तुम्ही यूज करू शकता कस्टमर.
हो, एवढे कलर इंडिगोमध्ये पण आहेत.
हम्म, हे पण तसाच वन पीस आहे.
अच्छा, हे बघा इंडिगोमध्ये पण. कसा हा फर्स्टला येतो, ब्लॅकमध्ये येतो.
हा, त्यातलाच तो कलर आहे.
अच्छा, हा राहू दे. हा इंडिगो आहे बघा, एवढे कलर आहे बघा. बघा कलर सुंदर सुंदर कलर आहेत. आणि बाकीचे सगळे डिस्प्ले केलेलेच आहेत ना?
हा, हे सगळे डिस्प्ले केलेले. रनिंग जो मार्केटमध्ये चाललंय ना, तर हे वन पीस टाईप चालले, कारण की हे खूप सारे म्हणजे कस्टमर ऑफिस वेअर घालू शकतात, नॉर्मल याच्यात पण घालू शकतात, असं आहे ते.
हां, हे आहेत काय?
वन पीस म्हणून पण आणि लेगीजच्या वरती पण वेअर करू शकतात.
हे काय तिकडे?
कुठलं ते क्रॉप टॉप हे आहेत, स्कर्ट आहेत छोटे छोटे.
अच्छा, दोनच पीस आहेत काय?
नाही, हे सगळे आहेत ना स्कर्टवाल्याच आहे,
मग एक दाखव बरं, एक दाखव. म्हणजे मोठ्यांसाठी आहे का छोट्यांसाठी आहे?
छोट्यांसाठी.
किती वर्षाचं?
पहिलं कसं होतं, आपला टॉपचा बिझनेस होता ना, तर त्याच्यामुळे ते आणलेले होते पीस असं आहे.
हां हां हां
मग आम्ही कुर्तीचा आमचं हे म्हणजे आता हे मोठ्या पोरींचंच आहे.
किती वर्षासाठी हे घालू शकतात हे कॉटनमध्ये? अच्छा,
तुम्ही मोठे पोरी असतात ना जे म्हणजे कॉलेज वगैरे ते घालू शकतात ह्याला.
कितीला आहे?
हे दोनशे रुपयाला.
दोनशे रुपयाला आहे. छान. कलर काय ब्लॅक जास्त आहे वाटतं.
ब्लॅक आणि व्हाईटच आहे आणि व्हाईट एकच उरलाय, ब्लॅक सं ब्लॅकवालेच आहेत आता.
हां, ब्लॅकच जास्त आहे आता, व्हाईट संपलं. चांगला कलेक्शन आहे प्युअर कॉटनमध्ये यांच्याकडे. आणि रोज चालू असतं शॉप?
हा रोज चालू असतं मार्केट, कधीच बंद नाही होत.
नंबर सांग. मार्केट कधीच बंद नसतं.
नाही होत.
नंबर काय? नंबर सांग बरं.
Number double seven one zero eight four two five six five.
हा कोणाचा नंबर आहे?
हे माझ्या भावाचा नंबर आहे, तोच दुकान चालवतो.
तो कंटिन्यू म्हणजे फोनवरती उचलेल ना म्हणजे तो?
हां, कंटिन्यू असतो. हां, आणि तोच माल बिल सगळा आणतो असं आहे, तोच आणतो.
अच्छा, तोच आणतो.
मी फक्त सेल सेलिंग करतो.
ओके, नवीन कलेक्शन कधी येणार आहे आता?
नवीन कलेक्शन आता आमचं कसं आहे की आम्हाला ठरवलेलं नसतं, कश कारखान्यातनं जसा फोन येतो बनलाय माल या न्यायला, तसं आम्ही आणतो असं आहे.
ओके, छान छान कलेक्शन आहे, पण एकदम प्युअर कॉटनमध्ये आहे. चालेल, तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.